शिवसेना पक्ष आणि त्याच्या धनुष्यबाण चिन्हाचा वाद, हा वाद आता सर्वोच्च न्यायालयात अंतिम टप्प्यात आहे आणि सुनावणीची तारीख देखील ठरली आहे. मी तुम्हाला सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तारीख देखील सांगतो जी आता पुढची आलेली आहे ती, आणि या सुनावणीच्या तारखेने ठाकरेंची शिवसेना अडचणीत आल्याचा देखील सांगितलं जात आहे. ते कसे अडचणीत येतील, असं काय अडलंय या सुनावणीमुळे, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. जसं की आपल्याला माहिती आहे, शिवसेना नाव आणि पक्ष चिन्हाला घेऊन जो वाद आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे गट यांच्यात आहे. 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केलं आणि त्यांच्या गटाला निवडणूक आयोगाने शिवसेना हे अधिकृत नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह त्यांना देऊन टाकलं. या विरोधात उद्धव ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि गेल्या 3 वर्षांपासून हा वाद कोर्टात आहे आणि आता याची सुनावणी 8 ऑक्टोबर 2025 ला होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. याआधी 20 ऑगस्ट ही तारीख निश्चित झाली होती, पण राष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्या वादावर सल्ला देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने एक घटनापीठ स्थापन केलंय. या घटनापीठात न्यायमूर्ती सूर्यकांत हे देखील आहेत आणि त्यांची सुनावणी 19 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत चालणार आहे. त्यामुळे शिवसेनेच्या वादाची सुनावणी पुढे ढकलली गेली असून आता संगणक प्रणालीत 8 ऑक्टोबर ही तारीख दिसते. आता ही सुनावणी का महत्वाची आहे? कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत. ठाकरे गटाला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह परत मिळवायचं आहे, कारण हे चिन्ह आणि नाव फक्त राजकीयच नाही तर महाराष्ट्राच्या जनतेशी भावनिकरित्या जोडलेलं आहे. ठाकरे गटाने यासाठी तातडीने सुनावणी व्हावी अशी विनंती कोर्टाला केली होती. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी म्हटलं होतं की हे प्रकरण 2 वर्षांपासून प्रलंबित आहे, आता आम्ही एकदाच यावर निकाल काय तो आहे तो अंतिम देऊन टाकू. पण घटनापीठाच्या सुनावणीमुळे हे प्रकरण आता ऑक्टोबर पर्यंत गेले. मार्मिकच्या 65व्या वर्धापन दिनी उद्धव ठाकरे यांनी याबाबत बोलताना सरन्यायाधीशांना भावनिक आवाहन केलं होतं. ते म्हणाले, देशातली लोकशाही सर्वोच्च न्यायालयाच्या उंबरठ्यावरती तडफडत आहे. 3-4 वर्ष झाले, 4 न्यायाधीश त्यात बदललेत, पण जर वेळेवर न्यायाचं पाणी मिळालं नाही तर ही लोकशाही मरेल. मी हात जोडून विनंती करतो, खंडपीठ कोणतंही असलं तरी यात लक्ष घाला. उद्धव ठाकरे यांनी मार्मिकच्या इतिहासाबद्दलही सांगितलं. ते म्हणाले, 65 वर्षांपूर्वी एका व्यंगचित्रकाराने मार्मिक नावाची ठिणगी टाकली, त्यातून शिवसेना नावाचा वणवा पेटला, यातून महाराष्ट्र द्वेष्टे आणि मराठी द्वेष्टे जळाले आणि शिवसेनेने मुंबई आणि महाराष्ट्रातील हिंदूंना वाचवलं.
आता ठाकरेंनी केलेल्या या वक्तव्यातून म्हटलं जात आहे, 65 वर्षांपूर्वी स्थापन झालेली शिवसेना जी बाळासाहेबांनी घडवली बनवली ती अशी कुणालाही देऊन टाकणं हे योग्य नसल्यावर ठाकरेंचा रोख होता. ठाकरे गटाने 20 ऑगस्टला सुनावणी व्हावी म्हणून विनंती केली होती आणि त्यामुळे त्यांच्या गटात उत्साह देखील होता. पण शिंदे गटात थोडी अस्वस्थता दिसली. शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत आणि शंभूराज देसाई यांच्यासह स्वतः एकनाथ शिंदे यांचे आपण दिल्ली दौरेही पाहिलेले आहेत. पण कोर्टाने तातडीने सुनावणी घेण्यास सध्या नकार दिलाय, कारण याचिकेत सखोल विचार करायचा आहे असं न्यायालयाचं म्हणणं आहे. कायदेतज्ञ असीम सरोदे यांनी यावरती ट्विट करत म्हटलंय, प्रतिक्रिया देत म्हटलंय, संवैधानिक फसवणूक केलेल्या शिंदे गटाचं राजकीय मरण काही दिवस अजून पुढे ढकललं गेलंय. ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी निकाल येणं गरजेचं आहे आणि इथे जे आहे ते शिवसेनेला ही सुनावणी पुढे ढकलणं महागात पडू शकतं, कुठेतरी अडचणीचं आहे असं देखील म्हटलं जात आहे. राजकीय विश्लेषकांनी असंही म्हटलंय की जर निकाल निवडणुकी आधी आला नाही तर ठाकरे गटाला मोठा फटका बसू शकतो, कारण धनुष्यबाण न मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी निराशा येऊ शकते आणि मतदारांमध्ये पुन्हा एकदा गोंधळ देखील निर्माण होऊ शकतो. मात्र यामध्ये कोर्टाचं म्हणणं आहे की आता तुम्ही अगोदर दोन निवडणूक जी लोकसभा आणि विधानसभा ही तुम्ही निवडणूक जी आहे ती लढवून झालेला आहात, तुमचं पक्षचिन्ह जवळजवळ सगळ्यांपर्यंत पोहोचलंय, त्यामुळे आता यावरती फक्त अवलंबून राहू नका असं अगोदरच कोर्टाने एक निरीक्षण जे आहे ते नोंदवलेलं आहे. आता या सगळ्यात ऑक्टोबरला काय होतंय, कोणाला शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह मिळतंय हे पाहणं महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत याबाबत तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.